मस्त तयार होऊन चाललोय गाडीची delivery घ्यायला मारुती सुझुकीच्या शोरूमला. आणि कोणती गाडी आहे ते आम्ही डायरेक्ट तिथे गेल्यावरच दाखवतो तुम्हाला.
दिन में बैठ गई ये गाडी.
बापरे, भेट गई.
गेली.
कोणी फोडली तिला? तिचा काच पण फुटलाय. त्या फॅक्टरीमध्ये नाही का ती मशीन कशी चालते अशी फटाफट फटाफटच आमचं काम चालू आहे आता.
कसं वाटतंय शॉप?
किती छान दिसतंय ना. जीन्सचं सेक्शन तर बघ ना, आले आले कसलं भारी दिसतंय. Hey guys, good morning and welcome to our new vlog. So आज आम्ही ना एकदम मस्त तयार होऊन चाललोय गाडीची delivery घ्यायला. बोल ना.
अच्छा बोल, आम्ही चाललोय गाडी delivery घ्यायला.
मी त्याला म्हणले एक्सायटेड हो एकदम छान, तर ते त्याच्या त्याच्यात घेऊन सांगितलं मी भोळ भोळा.
मला काय माहिती कधी व्हायचंय, मी बिचारा भोळा माणूस. मला काय माहिती, तुला सांगायचं मग की हे वाक्य बोलल्यावर हे बोलायचंय. माझ्या व्हिडिओच्या वेळेस कसं विचारती मग मला सांग ना कुठं बोलायचंय.
मी ओरडत नाही तुला, तू जर बोलला ना तर मी ओरडत नाही.
मग मी कुठं ओरडलो?
माझ्या ब्लॉगच्या किती मध्ये मध्ये बोलत राहतो तर मी ओरडत नाही तुला.
तुझ्या ब्लॉगचा मेन कॉन्टेंटच मी आहे.
हो का?
मग
तर ऋषी मस्तपैकी हिरो सारखं तयार झालेला आहे. शर्ट घातले, पॅन्ट घातली आणि एकदम भारी गॉगल लावलाय.
नाही नाही, तसंच जायचं होतं, उगाच घातलं मी ते काढून ठेवतो.
अरे ते पहिले शॉर्ट कुर्ता घातला होता, मग ते वेगळं वेगळं राहतं ना. हे शर्ट आहे,
हे शॉर्ट कुर्ता ना छोटा पण झाला होता आणि मम्मी म्हणे लय मळकट मळकट वाटतोय म्हणे, तो बदल म्हणे. पहिले गाडी समोरून क्लीन होती ना, पुसायची गरज नव्हती ना.
हा, हे छान दिसतंय. काहीच नाही, एकदम भारी नवी कोरी दिसती मस्त.
अरे वा, काल पाऊस पण पडला ना, त्याच्यामुळे पण क्लीन होऊन गेली ती.
आणि आई पण या ठिकाणी तयार झालेले आहे, अरविंद भैया पण तयार आहे आणि दोघं फोनवर चालू आहे.
संकेतला फोन लावतो ना, संकेत काही वेळेवर येत नाही भाऊ, संकेत की कोई गॅरंटी नाही.
हा हा, संकेत पण आलेला आहे. संकेतला थोडा दम नाहीये दरवाजा उघडेस तर. आज आंघोळ नाही गेली काय? कस दिसतोय बुरसा?
आंघोळ करतच नाही तो,
पावडर लावल्यावाने दिसतोय ना फक्त वरच्या वरती, तसं चाललंय ते.
फक्त पावडर लावून तो.
झाली बेइज्जती करून.
खरंच बिना आंघोळीच दिसतोय अरविंद, वाटत नाही हा?
बापरे, हे
काल लगे सगळे आंघोळ बिंघोळ केलेल्यांना म्हणत होता आंघोळ केलेली नाही वाटत आहे.
सेंट मारला पण त्याला.
मी हे पाहिजे ते आंघोळ नाही केल्यावर मारावं लागतो ना मग.
रोज आंघोळ करतो मी, सारखं थोडी बुरसो.
हा खरंय ते.
हाव रे हाव. आता आम्ही आलेलो आहे मारुती सुझुकीच्या शोरूमला आणि कोणती गाडी आहे ते आम्ही डायरेक्ट तिथे गेल्यावरच दाखवतो तुम्हाला. तर आता ना आम्ही शोरूमच्या ठिकाणी आलेलो आहे आणि ही अनिल भैयाची पहिली गाडी आहे आणि ही जी नवीन गाडी आहे ना ती झाकलेली आहे, तर ती आहे स्विफ्ट डिझायर गाडी. आणि मस्तपैकी दोघं गाड्यांना आहे ना हार वगैरे लावलेले आहे आणि दोघं गाड्यांवर कपडा टाकलाय. गाडीच्या deliveryला वेळ होता म्हणून आहे ना आम्ही दुसऱ्या गाड्या बघत बसलोय.
वास येतो भाऊ.
चल कोणती घ्यायची सांग, कोणती बुक करायची?
मर्सडीज.
आई ती नाही इथं.
छोटे नाही सोचते हम अभी.
और बापरे, इथल्या गाड्या सगळ्यात बेस्ट गाड्या राहतात.
ते आहे मायलेजला त्याला सर्व्हिसिंगला प्रॉब्लेम नसतो,
मार्केटिंग साठी नाही सांगत आहे, फक्त आवडतात मला या गाड्या कारण की मस्त कॉम्पॅक्ट राहतात ना छोट्या.
तसं काही नाही आहे. सगळ्यात मोठी हायक्रॉस एवढी गाडी मारुती सुझुकीकडे इनविक्टो म्हणून.
हा इनविक्टो नाही रे, या गाड्या या
छोटीचा प्रश्न नाही. या गाडीचा मेन फॅक्टर काय आहे, अफोर्डेबल आहे. म्हणजे अफोर्डेबल म्हणजे आहे मिडल क्लास लोकांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी, पण बेसिक गाड्यापासून महागड्या गाड्या पण या ब्रँडकडं.
आहे हो. आणि मायलेज एकदम भारी आहे.
यस.
मेन म्हणजे सीएनजी प्रत्येक गाडीमध्ये.
आणि माझा अकाउंट नंबर पाठवतो मारुती सुझुकीवाल्याने, मला फोन पे करून टाका, नाही तर डायरेक्ट अकाउंटला ट्रान्सफर करा बाकीचे पैसे.
अरे नाही ना, एक गाडीच देऊन टाका ना म्हणते त्याच्याऐवजी. क्या घूम रहे इधर उधर, मेरे को बोर हो रहा ना.
गाडी हम देख रहे गाड़ियाँ.
गाडी या देख रे तुम.
दिल में बैठ गई ये गाडी.
बापरे, भेट गई.
ब्लॅक कलर मध्ये पाहिजे पण.
हा, असेल ना त्यामध्ये कलर. चल बघू ना आपण तिकडे. होय, तिकडे लावलेले असताना स्विफ्टचे कोणते कोणते कलर आहेत ते.
कुठे?
तिकडे असेल कुठेतरी, चल बघू आपण.
नाही, ते टॅबवरच दाखवतं त्यांच्या. भेटेल तर.
बरं झालं गाडीची delivery घेतली आणि मग पाऊस आला. किती जोरात सुरू झाला बघ ना.
स्वागत करायला आलाय तो गाडी.
हा, आणि इतक्या वेळेस इतकं ऊन होतं ना, बाहेर थांबलं पण जात नव्हतं आणि आता एकदम थंडी हवा हवा सुटली मस्त. तर आता आम्ही आलोय घरी आणि घरी येऊन आम्ही सर्वात आधी जेवण केलं, कारण की खूप जास्त भूक लागलेली होती. आणि आमच्या इथे इतके छान पाऊस सुरू आहे ना, हे बघा इतका मस्त पाऊस आहे, मस्त वातावरण झालेलं आहे, एकदम भारी. आणि ऋषीचं त्यांचं काय चालू आहे काय माहिती, गेम खेळणं चालू आहे. ऋषी पिक्चर लाव ना, तो पिक्चर मला पण बघायचा होता.
वायफाय नाही चालत आहे.
नाही चालत आहे, मग फोनवर लाव ना तुझ्या.
हा ना, पण वायफाय.
कोण जिंकत आलं रे?
पहिली मॅच संकेत जिंकला.
बापरे, चालवलं दिमाग.
नाही नाही, आंधी धुंदी जिंकला.
तूच जिंकला?
नाही, आंधी धुंदी जिंकला तो, त्याला माहित नव्हतं गेम कसा खेळायचा.
आणि हा म्हणून जिंकला असेल.
कुठल्या कुठे दिला.
आता वाजले संध्याकाळचे 5:30 आणि इतका वेळ आहे ना, आम्ही थोडा वेळ आराम वगैरे केलं. त्यानंतर आता उठून आलोय वरती. इकडे कसे पडले सगळे मोबाईलमध्ये. ऋषी त्याच्या मोबाईलमध्ये घुसून पडलेला आहे. काय बघतोय डोळ्या बंधन काय
असे बारीक डोळे करून बघायचं.
काय चालू आहे काय माहिती. आणि हे बघा बामटो, मी ब्लॉग घ्यायला लागली तुला काही फोन ठेवून दिला.
हाडं मोडतोय.
मी काय करू? तुझ फोनच हा दिवस नको का, जीव चालला जाईल रे बिचाराचा, जीव आहे सर्व त्या फोनमध्ये.
जिंजर त्याला देऊच नको.
बघ, काळजी तिला माझी.
हा, यांचा पण इकडे फोन चालू आहे बिचारा. हर्षदकडे फोन नाहीये. हर्षद,
हर्षदला फोन नाही काय?
हर्षद फोन नाही तुझ्याजवळ?
हर्षद 6 बजे.
काय झाले? चक्कर येईल त्याला. बापरे, आम्हाला बहाणा भेटून जाईल. तू गपराय नाही तुलाच मारल मी.
काय भेटून जाईल?
बहाणा भेटेल आम्हाला.
पडली ते घड्याळ पाय आता.
काय झालं?
6 वाजले, उठ.
आज काय झालं ते माहितीच नाही मग.
काय झालं? अरे पडली ती आहे ना, कोणी फोडली तिला?
मम्मी, गाडी टाइम वर कोणी गेली?
तिचा काच पण फुटलाय. कोणी फोडलं घड्याळ? हाच. कस काय रे हर्षद?
हॅलो,
आम्ही क्रिकेट खेळत होतो, डायरेक्ट मारला ती घड्याळच खाली पडली.
बा संकेतने ना आमच्या घराचं घड्याळच फोडलेलं आहे.
कुठं शॉपवर आली?
आता त्याला नवीन घड्याळ आणायला लावू आपण. हा आम्हाला एक तर टाइम कसा कळेल म्हणा मग.
हो ना, शॉपच्या ओपनिंगला घड्याळ आहे. हा, टाइमच नाही कळणार आता.
आता आम्हाला ट्युशनला जायला टाइमच नाही कळत जाणार, उशीर होत जाईल मग आम्हाला.
नाही होत. मी ना बॉल टाकला डायरेक्ट, त्यांनी मारला, ती घड्याळच खाली पडली.
नाही होणार का? बापरे, त्याचा काचच फुटला मग काच काच झाले असेल इथं.
मग हे सगळं पिकलं चांगलं बाहेर.
हो का? लय कुठाने गेले म्हणजे तुम्ही.
ते झालं ते दोघं पण.
मार खाल्ला असता त्यांना.
बिचारा हर्षद नव्हता, बरं झालं भाऊ. संकेत आहे ना घड्याळ टायमावर लावतोय.
बरोबर आहे, सेल राहू दे तू काढ ना.
अरे बरोबर आहे, सेल काय करतोय? किती वाजले? टाइम काय झाला? 5 वाजून 47 मिनिटं. 5च मिनिटं पुढं करते, नाही तर कोणी मनावर घेत नाही त्या घड्याळीचं. मग जास्त वेळ पुढं असलं की.
47 कुठं मग त्यांना कमीच की 5 मिनिटं कुठं. बरोबर आहे ना?
नाही नाही नाही, बरोबर कर, 15 मिनिटं पुढं कर.
हा बरोबर.
बरोबर आहे ना?
पुढं करा अजून.
अरे मग ते मनावर नाही घेत कोणी.
नको आता, बरोबर आहे, 10 मिनिटां थोडं.
हा बस झाली, लावून दे. इतका कुचित आहे ना, आय कुचित.
अरे थांबा ना 2 मिनिटं.
मग ब्लॉग घेत होतो ना, मध्ये कोणी वाजवलं? एवढं इम्पॉर्टंट आहे लगे. त्याच्या ब्लॉग मध्ये जर वाजलं असतं ना तर बापरे असे शिवाय घातले असते ना त्यांनी सगळ्यांना. तर आता ना फुलंब्रीच्या शॉपवर आहे ना हे सर्व सामान जो न्यायचा होता ना आम्हाला, तो सामान न्यायचा आहे. अरे सोफा म्हणजे ही खुर्ची टाकायची का फक्त?
हा.
मला वाटलं की हा सोफा न्यायचा आहे.
तुला काय याचा कार्यक्रम काय संकेतचा का?
एवढा मोठा ठेवला कुठं तिथं
मला वाटलं की संकेत लगे म्हणतो नाही आपल्या दोघांकडून नाही उचललं जाणार. मला वाटलं की तो सोफा म्हणतोय. मग
संकेत असल्यावर काही विषय का?
जमन म्हणलं दोघांकडून तो.
त्या त्या हे नाही न्यावे लागणार ते सोफ्यावरच्या बरं का, कारण की त्या ओल्या होतील.
नाही, काही नाही त्याला.
अरे मग आहे का?
नाही मग ताडपत्री आहे ना म्हणे. सगळे ओके. फक्त पाठी मागून आहे का आपल्याकडे एखादी ताडपत्री?
गाडी जर घेत असला दादा तर मग हे गाडीत टाकून द्या ना, एवढंस ओलं बिलं काही होणार नाही. काय झालं रे असं हादरलं कस काय?
कुठं काय? ये संकेत समोरून सोडत असत.
कुठून?
समोरून.
नाही नाही, इकडून आपण.
अरे समोरून ती गॅलरी ना तिथं अटकलते.
अच्छा अच्छा, तुम्हाला
येस.
बाई हा काय प्रकार?
बाई हा काय प्रकार आहे? यांना इतकं येडं लागलंय ना बिग बॉसचा, नुसतं बिग बॉस बघता 2-2 वाजेपर्यंत.
अरे येतं का? माझ्याशिवाय एक काम होत नाही म्हणून.
हा मग अजून कोणा कोणाच पाठ केलेले डायलॉग? बाईच आहे का फक्त? ए हळू. पावसाळ्याचा एवढा प्रॉब्लेम होऊ लागला ना, पूर्ण साईडने पाणी येऊ लागले.
आरोही काढ बरं.
अरे इकडं पण पाणी आलंय ना, खिडकी उघडी काही? मग पाणी कुठून यायला? लय ओलं झालंय इथं. आ अरे बघ ना पूर्ण ओलं झालंय ना.
इकडून घेऊ ना.
इकडं कुठून आलं काय माहिती, आता ते काढून घ्यावं लागेल आपल्याला. इकडे इकडे समोर ठेवून देऊ ना सगळं.
हे पत्र्याचं येते आई.
कुठून येतंय पाणी? आपण तिथं काहीतरी लावून देऊ ना मग.
हे पत्र्याचं.
आवडेल
सगळं ओले झाले का बाई. उन्हाळ्याची एवढी गरमी होते इथं आणि हिवाळ्याची खूप थंडी वाजते आणि पावसाळ्याचं सगळं पाणीमध्ये येतं. म्हणजे प्रत्येक सीझन मध्ये नाही तर प्रॉब्लेमच आहे. थंडीत तरी ठीक आहे, आपण स्वेटर वगैरे घालून ठेवू शकतो किंवा मग गरम कपडे वगैरे घातले ना तर काही प्रॉब्लेम नाही. पण बाकी हे उन्हाळ्यात तर कसंच बसलं जात नाही दुपारी इथे, आणि पावसाळ्याचं तर पूर्ण पाणी येत आहे. तर घरी पण खूप मोठा स्टॉक होता ना, तर तो पण गाडीत एकदा टाकून घेते. गाडी बघा ना किती लांब लावली, इथं आणली असती चालली असती गाडी. हा तर आता मालाची गाडी ना समोर गेलेली आहे आणि आता आम्ही चाललोय आपल्या मोठ्या गाडीमध्ये. ऋषी, मी, संकेत, आशिष आणि प्रीतम.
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 प्रीतम प्यारे.
आणि आपली गाडी बघ ना नदीतून चालली, रोजच जाते ना तिथून. प्रत्येक ठिकाणी पाणी साठलेलं आहे आता. असं समोरचं वातावरण बघ ना कसलं भारी झालंय. अशा वातावरणात फिरायची मजाच वेगळी राहते नाही का?
आपण म्हैसमाळला वगैरे जाऊ ना.
उन्हाळ्यात किती पण फिरा पण असं ह्याच्यात मस्त मज्जा येते एकदम भारी.
म्हैसमाळ वगैरे साईडला जाऊ आपण.
हा, आपली एकदा ओपनिंग झाली ना की एकदम काम सगळे नील झाले की मग आपण मस्त फिरायला जाऊ. म्हैसमाळचं पण वातावरण लय भारी झालं असेल, मस्त एकदम धुकं धुकं आलं असेल, ढगं बिगं लय भारी. आता थोडे दिवस झाले आपल्या इकडचं वातावरण लय भारी झालंय नाही का?
आता पाऊस पडला ना त्याच्यामुळं.
हा.
पाऊस नव्हता तर बोर होत होतं.
हे बघ ना पुढं किती धुकं आणि ते दिसते त्या साईडला, लय भारी.
समृद्धी होऊन जायला लय मजा येईल.
हा, पण काहीच दिसत नाही त्या समृद्धीवरून, अशा रोडवरून तर दिसत.
दिसतं रे बाबा. नाही, तू कधी आली?
कधी आली म्हणजे?
मॉर्निंगला म्हणजे असं तू असं आली तर नाईटच होती, नाही तर अर्ली मॉर्निंगच होतं. आता आम्ही लास्ट टाइम नाही आलो का?
हा.
इतकं भारी वाटतं. आम्ही मस्त काचा खाली केल्या, मी मागच झोपलेलो, अशी थंडीगार हवा लागते, लय भारी वाटत होतं.
हो का?
गणपती बाप्पा आल्यावर आपल्याला मस्त मूर्ती घेऊन ठेवतो एकदम अशी आकर्षक सुंदर.
हा, हे बघ. तर आता आम्ही आलोय फुलंब्रीच्या शॉपवर. थोडाफार सामान आहे ना आपल्या गाडीमध्ये सुद्धा होता, तर तो मी हातात घेऊन आलेली आहे. आणि इकडे आपले आशिष भाऊ दुकान ओपन करताय. सवय आहे नाही का आपल्याला ओपन करायचा?
मग.
हा मग यार या शॉपमध्ये ना इतकं छान वाटतं ना, एकदम फ्रेश फ्रेश वाटतंय मस्त, एकदम एकदम मोठं आहे ना, त्यामुळे लय भारी वाटतंय. अरविंद भैया आता मस्त दुकान ठेवायचं बरं का, साफ सूफ एकदम. आणि इथं ना मिरर इतके आहे माहिती का, हा एक मिरर आहे, परत तो एक तिथं दोन, हा एक तीन, आणि मध्ये दोन आहे, मध्ये दोन आहे ना.
हे डेकोरेशन हे चांगलं आहे का डेकोरेशन?
हा रे लय भारी दिसते. हे तुम्ही त्या दिवशी केलं ना, मी माझ्या घरी गेलो तेव्हा मस्त दिसते. हे कुठून आणलं अरविंद?
मिशो.
मीशोवरून मागवलेलं होतं. हो का, लय भारी दिसतंय ते, मस्त डिझाईन. असं पहिले असं सुनं सुनं वाटत होतं तिथं आहे ना, आता भरलं ते.
लाईट लावा, लावा, किती भारी वाटतं.
हा, मी पूर्ण लाईट लावते आणि मग दाखवते. कोणते लाईटाचे बटन सगळे लागले आता?
हा, ते ते पलीकडचं दाबा, अलीकडचे बटन.
कोणतं?
अलीकडच्या बोटचं सगळ्यात पलीकडचं. हा,
हा लागले. वाव कसलं भारी वाटतं ना या लाईटामुळे, ते लय भारी वाटतं. इथं कपडे ठेवल्यावर लय भारी वाटेल मस्त.
याचं रिफ्लेक्शन इकडे होतंय ना.
हे किती छान दिसतंय, मस्त चमकतंय रे, लय भारी दिसतंय. माझी फेवरेट गोष्ट म्हणजे मिरर, जी की इथं लावलेली आहे. मला खूप आवडतं असे मिरर मोठे मोठे, लय भारी दिसतं. या शॉपची फरशी इतकी छान आहे ना की याच्यावर कार्पेट टाकायची काही गरजच नाही पडली आम्हाला. नाही नाही, हे सर्व खालून एवढे मोठे मोठे पार्सल आहे ना वरती आणताय. बाहेर इतकी चिकचिक झाली ना, आता जोपर्यंत आपलं शॉप एकदा ओपन नाही होणार तोपर्यंत इथे आहे ना थोडी चिकचिकच राहणार, म्हणजे नंतर एकदम सोबतच सर्व साफ करता येईल. तर आता चेअर वगैरे सर्व सामान आलेलं आहे. झालं सर्व सामान?
हे झाला का सर्व सामान? थोडं काय बाकी वाटतं. हे अजून पार्सल आहे त्यामध्ये. स्पॉटलाइट वगैरे पण लावलेले. ए हा वॉर्म व्हाईट आहे वाटतंय ना?
हा,
हा प्युअर व्हाईट आहे.
नॅचरल व्हाईट आहे.
हा हा वाला इकडे लाव आणि हा वाला इकडे लाव.
अरे इथं बसणार त्रास होऊ नये म्हणून इथं व्हाईट लावला मी. आणि कपड्यावर इकडे आता ऑलरेडी वॉर्म थीम आहे ना, तर इकडे वॉर्मच ठीक आहे.
हो का? आणि हा एक कुठं लावायचा?
एक इथं आता पुढं तिकडच्या साईडला असं क्रॉस करून.
हा हा त्या साईडला लाव, म्हणजे तिकडे पडला पाहिजे.
सीसीटीव्ही बघ बरं का, रिफ्लेक्ट नाही होते ना हे सगळे.
आता मग आणि ना आम्ही इथे CCTV पण बसवलंय ना, तर नाही काहीच नाही वाटत आहे. नाही भारी आहे, एकदम कव्हर झाले, मस्त लागले CCTV.
बघ आता
तिकडे लाव, तिकडे खाली कर थोडं. हा आता भारी वाटतंय ना. त्या फॅक्टरीमध्ये नाही का ती मशीन कशी चालते अशी फटाफट फटाफटच आमचं काम चालू आहे आता.
बरे बरे बरे, शिकून घ्या जरा, मोठं काम करायचं मग आपल्याला पुढं. काय प्रीतम, आता कुठं जायचं नाही, कामात मन लावलं पाहिजे चांगलं. काय आशिष?
आणि
हा हा तुझ्या वाणी.
चांगला जोक होता.
काय निवृत्ती, हळूहळू तू पण इकडे येऊन जाय.
आत्ता लय भारी जोक मारला भाऊनी.
काय जोक मारला?
माझ्या वाणी म्हणे.
हा भांडो भांडो
मग चल आणि का तू काय काम करतो?
हे काय कुत्रे मांजरावाने भांडू लागले गड्या.
जमत नाही यांच्या दोघांचा कधीच.
काम करत नाही काही काही नाही.
नाही तर दोघांनी चाटा मारत असतं.
सगळ्याला माहिती मी काय काम करतो का नाही करतो म्हणून. फक्त आवाज इकडे.
दादा तुम्ही सध्या प्राईस टॅग टाकून घ्या.
तर आता ना शर्ट वगैरे लावणं चालू आहे. त्या साईडला अरमानी वगैरे सर्व लावलेले आहे. तिकडचे शर्ट झाले ना लावून, तिकडचे शर्ट पण लावलेले.
हा
आता हे समोरचे शर्ट झाले ना की नंतर मग जीन्स लावायची.
किती सुंदर दिसतोय.
वाव लय भारी दिसते. याने लाईट चमकतोय ना त्याच्यामुळे एकदम प्रॉपर कोपऱ्या कोपऱ्यातले कलर एकदम भारी दिसताय. आणि तुम्ही सगळे पण लय भारी दिसताय का त्या कलरमुळं. ऋषी तू स्पेशली.
आम्ही भारीच आहे, आम्ही भारी.
हा भारी आहे. बापरे खरं काय याचं बघ हे काय चालू आहे, नुसतं स्टोऱ्या टाकतोय.
अरे काय
तर आता आम्ही शॉपमध्ये ना पूर्ण माल लावून घेतलेला आहे आणि किती भारी दिसते आता भरलं तर ते मस्त लाईटाचं रिफ्लेक्शन वगैरे एकदम भारी येतंय. अरविंद भाऊ इथं झाडू मारताना
झाडू मारताना तू काय टेन्शन टिपती काय झाडू मारताना
<laughs> आणि संकेत भाऊ या ठिकाणी स्टिकर लावताना किती मेहनत घेतोय.
स्टिकर लावताना
झाडाला जेवढी मेहनत लागत नाही तेवढी स्टिकर लावायला लागते. बघ एकदा किती छान दिसतंय ना.
कसं वाटतंय शॉप?
जीन्सचं सेक्शन तर बघ ना, आल्या आल्या कसलं भारी दिसतंय.
आता आपल्याला ना परवा आल्यानंतर अरविंद पहिले ग्लास ते पुसून घ्यायचं, कम्प्लीट चकचक करून रेडी करून
हा न्यूज पेपर घेऊन यायचे, झाडू घेऊन यायचे आणि सुपली घेऊन यायची.
सगळी घेऊन यायची आणि डेकोरेशनचं सामान
हा डेकोरेशन आणलं ना आपण आता.
नाही, चिकट टाईप वगैरे बाहेरचा डिस्प्ले करून घेऊ.
हा ते करावं लागेल आपल्याला. याच्यावर चिकट टेप नका लावू बरं का, निघून जाईल ते, फाटतं ते.
बाहेर इतकी थंडी हवा सुटलेली आहे ना आणि बारीक बारीक पाऊस पण चालू आहे वाटतं. इतकं छान वातावरण झालंय ना, एकदम मस्त. इथून आहे ना आता जाऊच वाटत नाही, एकदम थंड थंड वातावरण झालंय त्याच्यामुळं. यांचं काय चालू आहे काय माहिती, चार वेळेस म्हणतात चला चला चला, उशीर झाला आणि चार वेळेस परत मध्ये जात आहे. ऋषी, हे किती हुशार असावे बघ बरं. माग दोन सीटा आपल्या रिकामे आहे, पण त्यांच्यामध्ये ॲटिट्यूड किती, एक पण माग जाणार नाही. बघ ना.
बरं ते जाऊ दे. ते त्याला द्यायचे एकमेकाच्या काही सामान नाही पाठीमाग, फक्त गोणे आहेत एक साईडला करणे, रिकाम्या गोणे आहेत आपण.
ज्याला सुखात बसायचंय तो माग जाईल, जो हुशार असेल तो माग जाईल.
नाही मग सगळे येडे बरा, मग आम्ही सगळे येडे बना.
<laughs> येडेच आहे सगळे.
सॉल that's all.
बघ ना, एकामेकाच्या मांडीवर बसले, दाटी वाटीत बसले, पण ते एक माग जाईना नाही.
गरमी येते ना अशा
तर आता आम्ही डायरेक्ट घरी जाणार आहे, जेवण करणार आहे आणि झोपून राहणार आहे. सो आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
Bye.
<laughs>
Fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all on tap. I'm loving your vibe, always have.